नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
राज्यात चौथ्या टप्प्यात 17 मतदारसंघामध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 52.7% मतदान, तर देशात संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 25% मतदानाची नोंद. संध्याकाळी 5 पर्यंत कल्याण मतदारसंघात सर्वात कमी 41.64% मतदान, तर नंदुरबारमध्ये सर्वाधिक 62.44% मतदान. राहुल गांधींशिवाय पर्याय कोण? त्यावर मी मायावती, ममता, चंद्राबाबू नायडूंचं नाव सांगितलं. पंतप्रधान पदाविषयीच्या वक्तव्यावर शरद पवारांचं स्पष्टीकरण. गावचा पाणी प्रश्न जीवावर बेतला, आड साफ करायला गेलेल्या 3 मजुरांचा गुदमरून मृत्यू. लातूरच्या आलमला गावातील घटना. यवतमाळ जिल्ह्यातील राळे गावातील गावकऱ्यांनी काढली निकृष्ट पाणी पुरवठा योजनेची अंत्ययात्रा, अधिकाऱ्यांना धरले धारेवर. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील बदलापुरात एका नवविवाहित दाम्पत्याने ढोल ताशांच्या गजरात वरात काढीत केलं मतदान. दुष्काळी जतमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी घेतला टंचाईचा आढावा. चारा छावणीसाठी संस्थांनी पुढाकार घेण्याचं केलं आवाहन. मतदानासाठी सेलिब्रिटीही सरसावले. आमिर खान पत्नी किरण, उर्मिला मातोंडकर, शाहरुख खान, सचिन तेंडुलकर, बच्चन कुटुंबीय यांच्यासह अनेकांनी बजावला मतदानाचा हक्क. हिरवे तिहेरी खून प्रकरण, मोबाईल कंपनीच्या ऑफिसरची साक्ष पूर्ण. उद्या होणार उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीत पुढील सुनावणी.
आणि सांगलीची आमराई लोकसहभागातून बनणार बॉटॅनिकल गार्डन. सांगलीची हेरिटेज प्रॉपर्टी जतन करण्यासाठी सांगलीकरांनी सहभागी होण्याचं आयुक्तांचं आवाहन.